पूर्वी आज तिसरा दिवस आहे. विधिमंडळातील आमचे सहकारी आणि ज्यांचा माझा 1995 पासून संबंध आला, ते शिवाजीराव आपल्याला सोडून गेले. त्यांचे एकुलते एक चिरंजीव अक्षय आणि चार त्यांच्या मुली, त्यांचे जावई, सगळ्यांच्यावर दुःखाचा, त्यांच्या पत्नी यांच्यावर दुःखाचा अतिशय मोठा डोंगर कोसळलेला आहे. मी सुरुवातीलाच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काळाच्या आणि नियतीच्या पुढे आमचं कोणाचंच काही चालत नसतं. शेवटी बाकीच्यांना आधार देणं, त्यांना सावरणं, त्यांना पुन्हा त्याच्यातनं उभं करणं ही जबाबदारी आपली सगळ्यांची असते. आणि तशा पद्धतीनं मी सांत्वनपर भेट देण्याच्या करता आलेलो होतो. माझं त्यांच्याशी बोलणं झालं. अलीकडच्या काळामध्ये अक्षय देखील राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. आम्ही सगळेजण महायुतीमधनं सरकार त्या ठिकाणी चालवतोय आणि सरपंचापासून अनेक वेगवेगळी पदं त्यांनी भूषवली. आता बँकेचे विद्यमान चेअरमन म्हणून पण ते काम पाहत होते. परंतु एखादी गोष्ट तब्येतीमध्ये काही घडलं आणि त्याच्यातनं काळजी घेणं हे पण फार महत्वाचं असतं. जे काही ऑपरेशन झालं.